यंदा माऊलीच्या वारीचा मुक्काम कुठे असणार आहे, मार्ग कसा असणार आहे, नेमकं वेळापत्रक काय आहे आणि रिंगण कुठे कुठे असणार आहे याची सविस्तर माहिती पाहूया. कुठलंही आमंत्रण नाही, कुठलंही निमंत्रण नाही. जून महिना आला की महाराष्ट्रातील तमाम वारकरी मायबापांना विठ्ठलाच्या भक्तीची ओढ लागते आणि तो पंढरीच्या वारीला चालू लागतो. यंदा 18 जून रोजी संत तुकाराम महाराजांची तर 19 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी देहू आणि आळंदी इथून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. सुरुवातीला पाहूया संत तुकाराम महाराजांची पालखी चं प्रस्थान कसं असणार आहे. 18 जून रोजी संध्याकाळी देहूहून संत तुकाराम महाराजांची पालखी ही निघेल. नंतर रात्री इमानदारवाडा येथे मुक्काम होईल. 20 जून रोजी पुण्यातील नानापेठ येथे त्यांचा स्वागत सोहळा रंगेल. 22 जून रोजी लोणी काळभोर आणि स्थानिक भक्तमंडळींसोबत ही पालखी राहील. 26 जूनला काठेवाडी येथे घोडा आणि मेंढ्यांचं गोल रिंगण सोहळा पार पडेल. 1 जुलै रोजी अकलूज येथे नीरव समाधी आणि दुसरी गोल रिंगण हे असेल. 5 जुलै रोजी वाखरी येथे मुक्काम होईल आणि मग वारीची अंतिम तयारीला सुरुवात होईल. 6 जुलैला सगळे वारकरी आषाढी एकादशीला पंढरपुरात जातील, विठ्ठलाचं दर्शन घेतील. आता बघूया संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान कसं असणार आहे. 19 जून रोजी आळंदीवरून संत ज्ञानेश्वरांची पालखी ही प्रस्थान करेल. पुढे 20 ते 24 जून दरम्यान पुणे, सासवड, जेजुरी, लोणंद, तारडगाव, फलटण ह्या मार्गाने पालखी पुढे जाईल. 1 ते 4 जुलै दरम्यान नातेपुते, मालाशीस, वेलापूर, भंडीशेगाव आणि वाखरी या मार्गाने पालखी पुढे चालेल. 5 जुलै रोजी पालखीची ही प्रवासाची अंतिम रात्र असेल, ते वाखरीत मुक्काम करतील. 6 जुलै रोजी पालखी पंढरपुरात पोहोचेल. नंतर सगळे वारकरी चंद्रभागेत स्नान करतील आणि बा विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घेतील. 10 जुलै रोजी गोपालकाला पार पडेल आणि त्यानंतर सगळे वारकरी हे आपल्या घराकडे निघतील.